हल्लीचे तरुण तरुणी गाडी चालवताना रील्स काढणे, डान्स करणे, जीवघेणे स्टंट करणे, अशा इतर गाड्यांना मागे टाकून पुढे जाण्याचा प्रयत्न करणे अशा गोष्टी करताना दिसतात. पण अनेकदा या हलगर्जीपणामुळे त्यांना आपला जीव गमवावा लागतो. या व्हिडिओमध्येही दोन तरुण आणि एक तरुणी असा जीवघेणा स्टंट करत आहेत. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एका रस्त्यावरून पाहिलेले दारू प्यायलेले दोन तरुण आणि एक तरुणी बाईकवरून जात असून यावेळी तरुणी दोन तरुणांच्या मध्ये बसल्याचं दिसत आहे. यावेळी ती चालू बाईकवर उभी राहते आणि हात हवेत फैलावून स्टंट करू लागते. यावेळी तरुणीच्या मागे बसलेला तरुण तिच्या कमरेला पकडतो. यानंतर ती तरुणी पुढे बसलेल्या बाईक चालवणाऱ्या तरुणावर तिचे अंग टाकते. यामुळे हा व्हिडिओ बाईकच्या मागून जाणारा कार चालक शूट करतो. यावेळी ती तरुणी त्या कार चालकालाही फ्लाइंग किस देते. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर खूप व्हायरल होत आहे. सोशल मीडियावर खूप व्हायरल होत असलेला हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरील ॲट आधान तेलगू या अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ शेअर केलेल्या व्यक्तीनं कॅप्शनमध्ये मध्य प्रदेशातील भोपाळमध्ये तरुण तरुणींनी दारूच्या नशेत धिंगाणा घातला. एकाच बाईकवर दोन तरुण बसले होते आणि ती तरुणी त्यांच्यामध्ये उभी राहून स्टंट करत होती. त्याशिवाय या व्हिडिओला आतापर्यंत जवळपास लाखो व्ह्यूज आणि अनेक लाईक्स देखील मिळाल्यात. याशिवाय अनेक नेटकरी देखील यावर कमेंट करताना दिसत आहेत.